कोपरगाव येथे सहविचार बैठकीचे आयोजन. सकल भारतीय सोनार समाज संघटन या सर्व शाखीय सोनार समाजाचे अभेद्य संघटन व्हावे यासाठी सातत्याने समाज प्रबोधन आणि समुपदेशन करणाऱ्या व्यासपीठाचे माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या विवाहविषयक समस्या आणि संभाव्य घटस्फोट प्रमाण शून्यावर आणण्यासाठी कृती आराखडा संदर्भात आयोजित सहविचार बैठकी प्रसंगी समुपदेशन या विषयावर मार्गदर्शन करून समाज प्रबोधन करण्यात आले. जय नरहरी. मी सौ अर्चनाताई सोनार, योगगुरू, वृत्तसंपादक, Rugved Suwarna Warta. सकल भारतीय सोनार समाज संघटनद्वारे संपूर्ण राज्यात विविध शहरात बैठकीचे आयोजन कर केले जात असून त्या त्या शहरात समाजात घडणाऱ्या वैवाहिक समस्यांचे निवारण करण्यासाठी सकल भारतीय सोनार समाज संघटनचे संस्थापक मिलिंदकुमार सोनार प्रवास करीत असून बैठकांचे आयोजन करून त्या त्या शहरात कार्यकारिणीचे गठन करीत आहेत. कोपरगाव येथील अहिर सुवर्णकार समाज संस्थेच्या सभागृहात रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता वैचारिक बैठकीचे आयोजन मिलिंदकुमार सोनार यांचे अध्यक्षतेत बैठक संपन्न झाली. या बैठकीला विचारपीठावर कोपरगाव येथील लाड सोनार समाज संस्थेचे अध्यक्ष प्रकाश शेठ भडकवाडे आणि अहिर सुवर्णकार समाज संस्थेचे विश्वस्त अनिल शेठ जाधव, अहिर सुवर्णकार समाज संस्थेचे माजी अध्यक्ष आणि मार्गदर्शक भाऊसाहेब बागुल, कोपरगाव येथील नायब तहसीलदार श्री चंद्रशेखर कुलथे हे प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे पूजन करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक यांचा परिचय व स्वागत सत्कार करण्यात आला. बैठकीला अनेकांनी मार्गदर्शन करीत समाजातील विवाहविषयक समस्या कशा सोडविल्या जाईल व भविष्यात अशा समस्या उद्भवू नये व शहरातील या समस्या सोडविण्यासाठी का उपाययोजना केल्या जावेत यावर आराखडा तयार करण्यात आला. वेळीच सावध झाला नाही तर आपली कुटुंब संस्कृती आणि भारतीय विवाह संस्था धोक्यात येईल. कोपरगाव येथील भारतीय विवाह संस्थेला बळकटी देणाऱ्या कृती आराखड्यासंदर्भात सहविचार बैठकीत मिलिंदकुमार सोनार यांचे प्रतिपादन व्यक्त केले. अहिर सुवर्णकार समाज संस्थेचे अध्यक्ष श्री अविनाश वाघ यांनी प्रास्ताविक केले. लाड सोनार युवक संघ मंडळाचे अध्यक्ष श्री संतोष देवाळीकर यांनी सकल भारतीय सोनार समाज संघटनचे संस्थापक मिलिंदकुमार सोनार यांचा परिचय करून देताना सकल भारतीय सोनार समाज संघटन या सर्व शाखीय सोनार समाजाचे अभेद्य संघटन व्हावे यासाठी सातत्याने समाज प्रबोधन आणि समुपदेशन करणाऱ्या व्यासपीठाची माहिती दिली. या सहविचार बैठकीत सोनार समाजातील विवाहविषयक समस्या, विवाह निश्चिती, घटस्फोटाचे वाढते प्रमाण, कुटुंब कलह व समस्यांची सामूहिक प्रयत्नातून सोडवणूक करण्यासाठी भारतीय विवाह संस्थेला बळकटी देणारा हा कृती आराखडा कसा महत्त्वपूर्ण असून त्याची अंमलबजावणी करणे ही काळाची अनिवार्य गरज का आहे, वर्तमान कटू समाजवास्तव, उपवर मुला मुलींचे पालकांचे मेळावा, पर्यटन या संदर्भात भाष्य केले.
वधूवर परिचय मेळावे ठिकठिकाणी आयोजित केले जातात. मेळाव्यांना पालकांसह उपवर मुलांची तसेच पुनर्विवाह करू इच्छिणारे विधुर घटस्फोटित समाजबांधवांची देखील लक्षणीय उपस्थिती असते. उपवर समाज भगिनींची उपस्थिती अत्यल्प असते. मेळाव्याच्या वधूवर परिचय पुस्तिका उपलब्ध करून दिल्या जातात. व्हॉट्सॲपवरती वधूवर परिचय समूह देखील कार्यरत असून या समूहामध्ये उपवर मुला-मुलींचे परिचयपत्र आणि फोटो उपलब्ध होत असतात. असे असले तरी देखील विवाह निश्चितीचे प्रमाण केवळ बोटावर मोजण्याएवढेच आहे. पालक विवाह सोहळा थाटात आणि दिमाखात करतात. विवाह सोहळ्यामध्ये उपस्थित राहणाऱ्यांची सरबराई करण्यात येते. विवाह संपन्न होऊन अवघ्या काही दिवसात किंवा अवघ्या काही महिन्यात घटस्फोट घेण्यासाठी कुटुंब न्यायालयात दावे दाखल होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढतच आहे. आपल्या समाजाच्या शाखीय तसेच सर्व शाखीय समाजसंस्था आणि संघटना विपुल प्रमाणात असल्या तरीही त्यांच्या माध्यमातून विवाहविषयक समस्या आणि संभाव्य घटस्फोट प्रमाण शून्यावर आणण्यासाठी पाऊल उचलले जात नाही, ही सखेद आश्चर्याची बाब आहे. यावर काहीतरी तोडगा काढावे असे याचा विचारमंथन बैठकीतून एकमताने प्रस्ताव पारित करण्यात आला. ॲडव्होकेट वैभव बागुल यांची सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र कानुनी परामर्श केंद्र हे अहिल्यानगर जिल्हा समन्वय म्हणून तर ॲड. कमलेश अनिल दाभाडे यांचे सोनार सोनी स्वर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र कानुनी परामर्श केंद्र चे कोपरगाव तालुका समन्वय म्हणून नियुक्ती करण्यात आल्याचे घोषित केले. ॲडव्होकेट बागुल आणि ॲडव्होकेट दाभाडे यांच्या निवडीचे स्वागत उपस्थित समाजबांधवांनी टाळ्यांच्या गजरामध्ये केले. यावेळी सर्वश्री उमाकांत बाविस्कर, भाऊसाहेब बागुल, अनिल यादव, प्रकाशशेठ भडकवाडे, युवा सोनार समाजसेवक योगेशभाऊ बागुल, दिलीप भालेराव, अशोक नामदेव दुसाने, विश्वनाथ उदावंत, अरुण प्रभाकर जाधव, मनोज विस्पुते, साहेबराव बागुल, संजय दाभाडे, विनोद मोळसकर, प्रकाश घोडके, पंडित शेठ यादव, विलास नागरे, सुनील मंडलिक, सुनील विस्पुते, दीपक कपिले, गौरव जाधव, रमेश अधिकारी, दीपक चव्हाण, सुनील मोरे, दीपक भाऊ विस्पुते, निलेश बागुल, जयंत विस्पुते, राहुल बागुल, अनिल दाभाडे, संजय प्रभाकर खरोटे आदीसह बहुसंख्य समाजबांधव उपस्थित होते. युवा सोनार समाजसेवक श्री उमाकांत बाविस्कर यांनी सूत्रसंचालन केले. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी Rugved Suvarna Wartaवर समाजाच्या बातम्या ऐकत राहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.